मित्र हो, नमस्कार. मी सतीश नाडगौडा आपल्या AamhiShikshaketar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्र हो, आज आपला विषय आहे शिक्षकांना सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचे लाभ मिळणार का, किंवा कसे मिळणार आणि नंतर कधी मिळणार. विषय थोडा विस्तृतपणे मांडावा लागेल, कारण या विषयाची बाजू तीन प्रकारे विचारात घेणं आपल्याला गरजेचं राहील. आजच्या व्हिडिओचं निमित्त आहे वित्त विभागाच्या कक्ष अधिकारी प्राची चुरी यांचे दिनांक 3 जुलै रोजीचे पत्र. मित्र हो, वित्त विभागाच्या कक्ष अधिकाऱ्यांनी हे पत्र शालेय शिक्षणाच्या अंतर्गत येतं म्हणून सचिव शालेय शिक्षण विभाग यांना पाठवलं आहे आणि त्यावर पुढील कारवाई करण्याबाबत सूचित केलेले आहे. हे पत्र राज्यातल्या सर्व विचारमंचांवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये फिरत आहे, म्हणजे सर्क्युलेट होत आहे व त्यामुळे अशा विषयावरती बोलणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि त्या विषयाला अनुलक्षून आजच्या चर्चेचा हा विषय घेतला आहे. मुळामध्ये हे जे पत्र आहे तर राज्यस्तरीय जुनी पेन्शन संघटना यांनी केलेल्या एका पत्राच्या आधारे वित्त विभागाने हे पत्र शालेय शिक्षणाकडे पाठवले आहे. तर जुनी पेन्शन आणि शिक्षकांना सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना यांचा परस्पर काय संबंध असू शकतो ही बाब आत्ता आपण चर्चेत घेण्यासारखी नाही किंवा चर्चेत घेऊ नये असे मला वाटते. याकरता की आपण चर्चा करताना या विषयाचा जो मूळ गाभा आहे त्या मूळ गाभ्याचा विचार करणं ही मला वाटतं प्राथमिकता आहे. ही प्राथमिकता अशा करता आहे की मित्र हो, शिक्षकांना 12 आणि 24 वर्षानंतर वरिष्ठ आणि निवड श्रेणी देय झाली ती चट्टोपाध्याय कमिशनच्या शिफारसीनुसार. चट्टोपाध्याय कमिशन देखील शासन निर्मित असल्याने त्यांच्या शिफारसी या स्वीकारण्याकरता शासनावर बंधनकारक होत्या, कारण शासनाची जेव्हा भूमिका असते तेव्हाच अशा समित्यांची नियुक्ती केली जाते. आणि यानुसार ही जी नियुक्ती केली यांनी जो आपला अहवाल आणि अभ्यास केंद्र शासनाला सादर केला त्यावेळेला केंद्र शासनाने केंद्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या विविध शाळांतील शिक्षकांकरता 12 वर्षांनंतर वरिष्ठ श्रेणी आणि 24 वर्षांनंतर निवड श्रेणी देय ठरवली. ती ठरवली ही 1/4/1986 पासून देय केली. ही देय केल्यानंतर याचा शासन निर्णय आपल्याकडे म्हणजे खाजगी अनुदानित शाळांपर्यंत यायला 89 साल उजाडली. परंतु यामध्ये शिक्षकांचा जो महत्त्वाचा मुद्दा होता की पदोन्नतीपासून ते वंचित राहत होते आणि वंचित जे राहत होते त्यांच्या या वंचित राहण्याचा परिमार्जन कशा प्रकारे करावं याचं हे उत्तर होतं. आता हे वंचित का राहायला लागले? तर शासनाच्या स्तरावरती उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक पदं शासकीय शाळांमध्ये नाहीत, त्यामुळे त्या शाळेमध्ये पदोन्नतीचं एकच पद आहे, ते म्हणजे मुख्याध्यापक. आणि मुख्याध्यापक पदावरती त्या काळामध्ये 81 नंतर जी अंमलबजावणी झाली त्या दरम्यान 100 बिंदू नियमावली, तो 200 बिंदू नियमावली, पदोन्नतीकरता 50 बिंदू नियमावली, सगळ्यांचा जर विचार केला तर जे आरक्षित पद आरक्षणाच्या तत्वावरती पदग्रहीत झाले त्यांचा सेवाकाल खूप मोठा होता. त्या मोठ्या सेवाकालामुळे इतर शिक्षकांना पदोन्नतीची संधी ही जवळपास दुर्मिळ किंवा अशक्य झाली आणि म्हणून कालबद्ध पदोन्नती हा प्रयोग किंवा विषय पुढे आला आणि त्याचं स्वरूप म्हणजे वरिष्ठ श्रेणी आणि निवड श्रेणी असं आपण मानायला हरकत नाही. परंतु अशी शिफारस करताना चट्टोपाध्याय कमिशनने जी शिफारस केली त्यामध्ये वरिष्ठ श्रेणीकरता सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केलं असणं ही एक अट घातली गेली आणि निवड श्रेणीकरता गोपनीय अहवालांच्या बरोबरच पदव्युत्तर पदवी त्यांनी ग्रहण करणं, मिळवणं आवश्यक असल्याचं आणि सेवांतर्गत प्रशिक्षण असण्याचं आणि अनिवार्य करत पदास पात्र ठरणाऱ्या वरिष्ठ श्रेणीच्या धारकांमधील एकूण संख्येच्या 20% एवढीच पदं निवड श्रेणीकरता म्हणजे 24 वर्षानंतर पात्र ठरवली. याचं कारणही तसं होतं, अन्यथा एकाच शाळेमध्ये एक मुख्याध्यापक आणि त्याचं समान वेतन घेणारे मोठ्या संख्येने निर्माण झाले असते आणि मग शालेय व्यवस्थापन आणि प्रशासन या दोन्ही बाबींमध्ये काही वेगळे प्रश्न निर्माण होऊ शकले असते आणि त्यामुळे असं केलं असावं असं अनुमान आत्ता काढण्यास आपल्याला काहीही हरकत नाही. आणि मग ही परिस्थिती जेव्हा अंमलात आली तर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांनी पहिल्यांदी वरिष्ठ श्रेणी निवड श्रेणी असं न म्हणता फक्त कालबद्ध पदोन्नतीची मागणी केली आणि या तत्वाच्या अनुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना 12 वर्षाच्या सेवेनंतर पहिली कालबद्ध योजना सुरू करण्यात आली. त्याचाच परिणाम राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संबंधात झाला आणि 12 वर्षानंतर त्यांनाही वरिष्ठ श्रेणी देय करण्यात आली. शिक्षकेतरांकरताही ही मागणी वारंवार लावून धरल्यानंतर 30/4/98च्या शासन निर्णयानुसार ही आपल्या शिक्षकेतरांना योजना लागू करण्यात आली. दरम्यान केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांनी त्यांच्याकरता 24 वर्षाची दुसरी कालबद्ध योजना मंजूर करून घेतली होती, परंतु त्यांनी त्याचं स्वरूप किंवा नाव बदलून सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना असं नाव करून घेतलं आणि या नावाच्या अंतर्गत त्यांनी 12 आणि 24 वर्षाचे लाभ मिळवले. नैसर्गिकपणे हे लाभ राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू झाले, जे अद्याप आपल्या कर्मचाऱ्यांना म्हणजे शिक्षकेतरांना लागू नव्हते. गेल्या वर्षी घाईघाईत एक निर्णय घेण्यात आला आणि 1 जानेवारी 24 पासून 24 वर्षांचे लाभ शिक्षकेतरांना लागू करण्यात आले. वास्तवात शिक्षकेतरांना हे लाभ 1/10/2006 पासून देय आहेत. परंतु ज्या कोणी विद्वानांनी हा शासन निर्णय मिळवल्याचा दावा केला आहे त्यांचं या मुख्य बाबीकडे पूर्णतः दुर्लक्ष झालं आणि पर्यायाने शिक्षकेतरांना 1/10/2000 पासून 24 वर्षाचा लाभ न मिळता तो 1 जानेवारी 24 पासून प्रत्यक्षात मिळाला आहे. याच्या तपशिलात आत्ता आपण जाणार नाही आहोत, परंतु शिक्षकांच्या संदर्भात विचार करण्यापूर्वी एक गोष्टीचं स्मरण आपण घेतलं पाहिजे की या सर्व बाबतीमध्ये केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी आपल्याला कोणतंही प्रशिक्षण किंवा कोणतीही उच्च शैक्षणिक अर्हता किंवा 20% 40% असा कुठलाही भाग स्वतःवरती लादून घेतला नाही व याच्यातून आपली सुटका केली. आणि एवढ्यावरच न थांबता त्यांनी 12 आणि 24 लाभ घेत असताना स्वतःला 10, 20, 30 वर्षानंतर मिळणारे 3 लाभ म्हणजे एकूण 4 वेतन श्रेणीचा लाभ आपल्या पदरात पाडून घेतला. कारण तेच करणार, तेच मंजूर करणार, तेच घेणार अशी परिस्थिती असल्यामुळे त्यांनी हे सर्व लाभ स्वतःला घेताना विना अट घेतले. आणि हे सर्व घेत असताना ते मुख्य गोष्ट कुठली विसरले असतील तर या योजनेचे प्रणेते पाईक मूळ शिक्षक आहेत. या शिक्षकांना हे सर्व विसरले. कुठल्या शिक्षकांना विसरले तर फक्त अनुदानित शाळातील शिक्षकांना विसरले. कारण सरकारी शाळातील शिक्षकांना केंद्र आणि राज्य सरकारी दोन्ही हे लाभ प्रत्यक्षपणे मिळत आहेत, ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. मग हा एकच घटक वंचित राहिला तो अनुदानित शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर. आणि याचा जर विचार केला तर या पत्राचा जो आपण संदर्भ घेत आहोत तो संदर्भ आपल्याला सहज लक्षात येईल की जे पत्र कक्ष अधिकारी वित्त विभाग यांनी शालेय शिक्षणाला पाठवलं आहे त्याचं कोणतंही प्रयोजन नव्हतं. तुमच्या स्तरावर तुम्ही बघा, असं मोघम स्वरूप त्याच्यात आहे. या उलट त्यांनी हे जे पत्र लिहिलं ते पत्र लिहिताना असं देण्याचं झाल्यास किती पदं व किती वेतनश्रेणी व किती खर्च याचा अंदाज पत्र त्यांनी शालेय शिक्षणकडून मागणी करणं आवश्यक होतं. नुसतं पत्र शालेय शिक्षणाकडे पाठवून दिल्यानंतर शालेय शिक्षण विभागाकडून स्वतःहून त्याला सुमोटो म्हणतात असं कुठलंही उत्तर दिलं जाईल असं मला वाटत नाही, कारण आजवरचा तो अनुभव नाही. पर्यायाने हे फक्त पत्र गेलं आणि शिक्षकांमध्ये मोठी चलबिचल सुरू झाली. त्याचप्रमाणे शिक्षकेतरांना वाटलं की आपण का लांब आहोत आणि इथे परिस्थिती गोंधळाची निर्माण व्हायला सुरुवात झाली. म्हणून आपण आजचा व्हिडिओ या विषयाकरता घेतलेला आहे. आता या परिस्थितीमध्ये शिक्षकांना जागृत अवस्थेमध्ये येण्याची गरज आहे. त्याबरोबरच शिक्षकांच्या ज्या विविध संघटना आहेत, ज्या पक्षीय आहेत, ज्या जातीय आहेत, ज्या विविध विचारांच्या विचारप्रणालींच्या पाईक आहेत, त्यामुळे अनंत शिक्षक संघटना आहेत. त्या अनंत शिक्षक संस्थांबरोबरच शिक्षकेतरांच्याही बऱ्याचशा संघटना झाल्या आहेत. त्या सगळ्यांना या विषयाकरता एक विचार करण्याची गरज ही काळाने निर्माण केलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आत्ताचे विद्यमान असलेले शिक्षक आमदार आणि पदवीधर मतदारसंघातील आमदार याबरोबरच ज्यांना आमदारकीची स्वप्न पडतायत असे सर्व भावी आमदार यांनी या विषयाचा गांभीर्याने आणि सखोल विचार करणे ही आजची फार मोठी गरज आहे असं मला वाटतं. त्याशिवाय आता यामध्ये जागृती नाही, कारण आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतलीच पाहिजे की साधारणतः निवडणुकांच्या दरम्यान काही आश्वासनं, काही घोषणा, काही धोरणं शासनाकडनं जाहीर होतात, परंतु विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका होऊन गेल्यामुळे आता नजीकच्या काळात राज्य सरकारमध्ये परिवर्तन होईल अशा निवडणुका नाहीत. महत्त्वाच्या निवडणुका आहेत त्या महानगरपालिका आणि स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. याकरता मात्र शासन सर्व शिक्षकांचा विचार करू शकतो.
याचा फायदा कसा करून घ्यायचा आणि शिक्षक आमदारांना आणि पदवीधर आमदारांना या विषयात काय आणि कसं मांडायचं याचा विचार मात्र संघटितपणे करण्याची गरज आहे. आणि काळाची गरज ओळखून जो कोणी या विषयाचं कामकाज सुरू करेल तो निश्चितपणे यश प्राप्त करेल. आणि ज्या शिक्षकांवरती हा मोठा अन्याय झालेला आहे त्यांनीसुद्धा एक तर आमचं प्रशिक्षण रद्द करा किंवा ज्यांना तुम्ही दिलंय त्यांना प्रशिक्षण लावा अशा पद्धतीची मागणी केल्याशिवाय खुर्चीत बसलेले साहेब लोक खडबडून जागे होणार नाहीत. किंवा आपल्यावरती अन्याय झाला आहे आणि घटनेच्या कलम 14चं उल्लंघन झालंय ही बाब न्यायालयासमोर मांडणं ही सुद्धा यामधनं वेगळी वाट चोखाळता येईल. बाकी म्हणण्यापुरतं रस्त्यावरची जर लढाई करायचीच असेल तर लढा, परंतु रस्त्यावरच्या लढाईमुळे सगळे प्रश्न सुटतात असं नाही. न्यायालयात सुटतात, विलंबही लागतो, विलंब लागतो. काही जे जुने आहेत बरोबर काम केलेले त्यांचा माझ्यावर आक्षेप सुद्धा आहे. आज ते माझ्या संपर्कात नाहीत, पण त्यांचा आक्षेप आहे की न्यायालयात गेल्यामुळे विलंब झाला. मित्र हो, न्यायालयात गेल्यामुळे संरक्षण मिळालं ही गोष्ट विसरले. आज शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमधील 41,000 पदं कर्मचारी वर्ग 4ची रद्द झाली, प्रयोगशाळा परिचयाची रद्द झाली, नायकाची रद्द झाली, वरिष्ठ लिपिकाची रद्द झाली. या सर्वांना जे संरक्षण मिळालं होतं ते न्यायालयातच. न्यायालयीन संरक्षण होतं 2003 पासून तर गेल्या वर्षीच्या 24 पर्यंत एकही पद व्यपगत किंवा रद्द झालेलं नव्हतं. हे न्यायालयाच्या संरक्षणाचा भाग आपण विचारात घेतला पाहिजे. आणि न्यायालयीन बाबीमध्ये ज्या ठिकाणी उत्तर देता येत नाही अशा ठिकाणी शासन पळवाट काढतो आणि कालापहरणाचा खेळ सुरू करतो. आणि या कालहरणाच्या खेळाचा परिणाम ज्यांची विचारशक्ती, बौद्धिक क्षमता आणि सहनशक्ती कमी असते अशी माणसं टीका करायला लागतात. त्या टीकेला किती महत्त्व द्यायचं हे माझ्यासारखे लोक स्वतः समजतात, परंतु अशा टीकांमुळे नाउमेदसुद्धा नाउमेद न होता आम्ही आमचं काम अखंड चालू ठेवलं आहे आणि ते पूर्णपणे यशस्वी करू असा विश्वासही वैयक्तिकरित्या माझ्यापाशी आहे. आता या संदर्भामध्ये ही जे विवेचन आपल्यासमोर केलं याला अनुलक्षून मी एकच सांगेन की ज्या कोणाला या कामकाजामध्ये स्वारस्य असेल, इंटरेस्ट असेल, त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आम्ही तुम्हाला चट्टोपाध्याय कमिशनचा संपूर्ण अहवाल आणि पहिला शासन निर्णय आपल्याकरता देऊ शकतो आणि त्याच्या आधारे काय करायचं आमच्या स्तरावरची कार्यवाही आम्ही करणारच आहोत. AamhiShikshaketar हे व्यासपीठ हे काही फक्त व्हिडिओ करता निर्माण झालेलं व्यासपीठ नाही, तर त्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रातले विविध प्रश्न आपल्यासमोर मांडणं, त्या प्रश्नांची तड लावणं, त्याकरता वातावरण अनुकूल करून निर्माण करणं या गोष्टी पण आम्ही शिक्षकेतरांच्या ध्येयामध्ये समाविष्ट आहेत आणि म्हणून हा विषय आपल्यासमोर विस्ताराने सादर केला. मी आणि माझे सर्व सहकारी जसे अभय सातपुते कुपवाड सांगली, अजय अरदवाड लातूर, अमोल सोनवणे नाशिक, अमोल ठाकरे आयकर सल्लागार आणि वकील अमरावती, परशुरामजी डवरी कराड सातारा, अविनाश पसारकर वाशिम, सुनील पांडे संभाजीनगर, रवींद्र गिरी धामणगाव रेल्वे अमरावती आणि ॲडव्होकेट विजय देशपांडे नागपूर उच्च न्यायालय आणि माझे तंत्रस्नेही संजय हंडोरे, अवी आणि प्रवीण पोरदे यांच्यासह मी आपली रजा घेतो. धन्यवाद.